जाऊ, काय काय घ्यायचे ते घेऊ.
भेंडी नाही घ्यायचं ते पण घेऊ.
घेऊ, हा, पण घेऊ. आणि ऋतू भारी वाटते रे. कितने को दिया?
10 रुपये का जोडी.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Konkani Suyog या चॅनलवर. तर आज आपला रविवार आहे. आज रविवार आहे तर पप्पा, मी, ताई आणि ऋतू चाललोय भुलेश्वरला क्रॉफर्ड मार्केटला. तिकडे आपल्या गोकुळअष्टमीचं आणि गणपतीचं काय decoration चं सामान घ्यायचं आहे, तर चाललोय आता. सगळे रेडी झालोय, ताई पण आले. चला मग निघूया आता. लागलेले आमच्या मागे हे बघा, चप्पल घालून निघालाय, त्याला पण यायचंय ना पिलू, उवा यायचंय, उवा यायचंय. हा बघा आमच्या पुढेच चालतोय. चला झाले, निघूया आता.
चला जाऊया उवा उवा.
ऋतू कसं दिसतोय? हा इकडं बघ, बोल इकडं. काय ताई सांगेल, ताई कसं दिसतंय?
चांगला नसता दिसायचं त्यांनी पसंत केला असता काय?
हा मग आता बोल, आता बोल, आता बोल ना.
स्टेशनला स्टेशनवरून आम्ही रेल्वेने जाऊ. बघूया तिथे गेल्यावर काय काय नवीन नवीन काय आलेलं आहे ते आपली खरेदी करायची आहे. मी स्वतः चाललोय ते पूजा
गाडी जाताना तिकीट काढून ठेवायचं ना मग.
आणि ऋतू. तो स्टेशनला बसलाय, आता काढू नका. तो येताना त्याला तिकीट काय झालंय.
तिकीट काढून झालेली आहे बघा, 4 CST return झालेले आहेत.
एवढं वाईट काय
खूप गर्दी.
ऑनलाईन.
CST स्टेशनला आलोय घाटकोपरहून ट्रेननी. आता चालत चालत इथून बाहेर जाऊ मार्केटला. काय बाय बाय हो, येडा झाला, येडा येडा झाला, तो उडी मारून जाणार आहे.
याला वाटलं मगाशी तर असा उभं होता, आम्हाला वाटलं फोटो काढते का काय.
चला आता बाहेर जाऊ. हे बघा पप्पा चाललेत पुढं आणि हे ऊन बघा, पावसाळा आहे की उन्हाळा. CST आता चालत चालत चाललोय मार्केटला. हे आमचे गाईडवाले दोघं जण चाललेत, हे काका, हे पप्पा.
एवढी shopping करणार आहे की बॅगच घेऊन आले.
हा हे पप्पाने लय पिशव्या आणल्यात, त्यानंतर तुम्हाला दिसतीलच. आणि हे आम्ही तिघं असे चाललोय, इकडे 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 असे चाललेलो आहे. तर बघू हा काय काय घेता येईल. मेन गोष्ट रविवारी चालू पाहिजे, कारण की सीझन तर आहे, चालू आहे.
आहे चालू, थर्मोकॉल घेऊन चालले.
हा हा म्हणजे चालू आहे.
मार्केट चालू आहे, माणसं घेऊन आले.
हा माणसं घेऊन आले.
हा हा आहे, आमची नजर आहे.
तर जाऊ, काय काय घ्यायचे ते घेऊ
भेंडी नाही घ्यायचं ते पण घेऊ.
घेऊ, हा पण घेऊ. आणि बॅक टू होम.
चाललोय अजून, माणसं तर घेऊन येतात पिशव्या भरून भरून.
आम्हाला ठेवतात की नाही काय माहिती.
हा, आम्हाला लागली म्हणून घेतलेली आहे पाण्याची बॉटल, कारण की हे दोघं आम्हाला लय चालत नाही आहेत. लय म्हणजे अजून काय माहिती नाही. चला पाणी पिऊन घेऊ आणि चालत राहू.
बॉटल दाखवली काय?
आलेलो आहे. गर्दी बघा, गर्दी, प्रॉफिट मार्केटची गर्दी, तुफान गर्दी बघूया.
मागे लावायला नाही तर ती रेडवाली पिंकवाली मागे लावायला.
काय बघा,
4 फुट का पन्ना है, 25 mm का नेटेड है ये।
ग्रीन मॅट गोकुळ अष्टमीसाठी.
बरोबर.
हा परफेक्ट आहे.
ग्रीन मॅट बघतोय,
मस्त आहे ना लावायला.
खूपच रश आहे.
पप्पा कसं आहे?
6 स्क्वायर फीट हो गया आपका, 180 रुपये होगा। अब उसमें क्या कम करेंगे?
अभी तो फुल बिल देगा वो.
हाँ, ले लो ना, फूल लो मत लो, आपका भाव है वो।
मॅट घेतोय आपण. 180 भरपूर सांगतोय
कमी बोल. 600 रुपये, 600 रुपये.
करायला.
ग्रीन मॅट बघतोय, तिथे प्राइस काय झाली नाही. आता इथे बघू, 30 रुपये स्क्वेअर फूट आहे. पूर्ण रश आहे, आज रविवार आहे ना. सेमच भाव सांगितलं, 180.
सेम भाव सांगितलं ना, 180.
त्याच्याकडेच घेऊन टाकायला लागत आहे.
हां,
काका काय बोलतायत ऐका, काय बोलताय काका?
शूटिंग चालली आहे मग.
मस्त आहे ना. काय लाइटिंगचं बघ ना, विचार ना. ठीक इकडं ऋतू.
ये 300 रुपये का आएगा, 10 फुट खुलेगा, 10 लाइन आएगा 300।
ओ ganpati ganpati बाप्पा का कैसा है?
ganpati वाले का 2000.
2000.
ये कितना आता है?
ये 10 फुट ऐसे खुलेगा तो 3-3 फुट का 10 लाइन आएगा.
मतलब ऐसा है क्या, तोरण टाइप है क्या? पूरा ऐसा ही नहीं है.
हे कशासाठी का?
कृष्णाला खाली घातला.
पाळण्यात ना. किती रुपयाला?
स्टार्टिंग पकड.
20 रुपया डझन.
हो, आले आले.
किती? 24 पीस
एक पीस कमी दे बस. एवढा भाव नाही करता मी होलसेलचा भाव करतो. 100 किलोला भाव करायला लागेल असं नाही दादा.
ते टोटल किती कमी आलं फिरव.
तुम्ही फिरून घ्या.
घेतात, इकडे तोडून घेतात आणि आम्ही साईडला उभे आहेत.
कसे घेतो आपण?
किती रुपयाला घेतलं? किती रुपयाला बा?
हे घेतलं मिक्स मध्ये.
सगळं मिक्स घेतो. हां, आपल्याला पण घे.
की अशा घ्यायच्या अर्ध्या अर्ध्या.
घे, कशा पण घे, चांगलं वाटत.
हा ऋतू,
ऋतू काय
अरे घ्या.
6 फूट येणार. पाठीमागे पाठीमागे घेऊन जा बाळा.
ना,
हा चांगलं वाटेल का?
पाठीमागे आहे, हाय हाय.
तुमचा टाइम नको,
कशा आहेत पण या?
5 फूट येणार तोरण दाखव.
तुमचा टाइम पास
हो बोला.
तुमचा फोटो काढू का?
हे पहिले पटोपट पैसे
थांबा ना, एक सर कमी करेल ना.
नाही कमी करतात ते. ते
हे बिना ह्याचे आहेत का? की हे म्हणजे कसं लहान मुलांना लागतं, हे खाली असं फक्त
हे बघा ना, नाही नाही, ते येतच ते येत.
फुलं नाही जमती, फुलं नाही जमते.
हे बघा, मग हे असं आहे ना.
घेतली 10 डझन.
किती घेते कुठे फुलं?
हे काय पप्पा, हे बघा, हे असं आहे.
हे बघा, हे येणार. हे बघा, हे हे येणार, हे येणार.
हे लागणार बाय सूर्या. हा, ते घ्या असं उलट.
हा, मग हे कसे आहेत? सेम आहे ना?
ते कसे नाही लागणार भिंतीवर टेकतील लोक.
हो बरोबर. हे काय फक्त 100ला काय नाही,
300 रुपये आहे, पण तरी पण ते लावून देतो ना.
काय कलर घे, कलर चांगला घे, मिक्स घे.
100ला जोडी.
आतमध्ये कुठं चाललंय?
मला दाखवा नाही एकदा.
किती जोड्या देऊया बघा, आत्ताच बोला.
पर बुध
काय ते आपल्याला काय त्याच्यातच राहिलं भाव जास्त.
एवढंच राहिलं का?
मम्मीच्या जागी ताई भाव करते.
नाही, तेवढं त्याच्यापेक्षा कमी नाही. नाही बोला बोला, मला काय नाही. तुम्हाला एकदम रिजनेबल दिलाय करून.
एवढं घेतलं तरी पण अडून बसलाय.
अहो पण काय नाही, एवढं त्याच्यात पण कमी केलं, एवढं नाही करायचं.
बराबर आहे, द्या.
घे बाई.
120 घ्या.
नाही होणार त्याचं काय काय.
लाल कशाला पप्पा, हे सेम नाही ना.
हा हा,
पिंक टाक.
लाल काय लाल
तो पिंक आहे पण तो हा आणि तो सेम.
ऋतू भारी वाटते रे.
हा हा हा, हरा कलर घे बाई तुम्ही.
कितने को दिया?
हा, हरा हरा हॅलो नको.
10 रुपये का जोडी.
10 रुपये जोडी.
त्याच्यात ते पाहिजेतच की.
घे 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 घे. हे लोक
बघून द्या,
किती जोडी चांगलेच येणार. हे काय वेळ
एकच जोडी द्या. पैसे एवढे बोलताय तर किती जोड्या घेणार?
कितीला घेतली?
100 रुपये.
ताईने मस्त पकडलाय.
काय ते मागची जाळी घ्यायची आपल्याला. बाय कुठं कलर बघ, ganpati पाहिजे. हा काय एक कलर तो बघ तिकडे लटकवलंय बघ.
काका असेच पकडून राहा,
असं का?
भारी दिसताय.
मग खालचा कलर की बाय गुलाबी.
और ये भी है क्रीम कलर है ना, बघा मी काढाय सांगते.
नहीं, भाव नहीं होगा,
हम्म.
कम वाला भी है भाई, ये ले लो भाई.
पप्पा कलर
हा हा आणि तो एक कलर घे. हे खाली बघ लाल कलर, दोन कलर बघ, गुलाबी पिंक.
लाल नको.
हा
हा ठीक आहे ना, हे बघा.
रुपये डझन. गावी न्यायला ganpati.
हा चांगलं आहे.
और कलर है क्या? नीचे नीचे कौन सा है?
काय?
और त्यांनी ते फेट्याचं काम केलं,
हा
एक दोन झाले.
ब्ल्यू नाही चाहिए.
हा पाय नाही वाटत उठल
दादा करणार आहे, बारका दादा
हा
उठल कलर. हा
मग हा दोन घ्या.
तो करल, तुला विचारतो मी
तीन पाहिजेत ना
तीन कशाला एवढे?
उद्या.
ते आतून बसायला
लालच घ्या.
हे आपल्याला घेतले ते, कारण की हा धोतर आहे ना म्हणून हे दोन्ही पण लाल लाल छोटीवाले ना.
ना मामासला.
हा असू दे, टाका.
आपल्या आपल्या समाजाच्या टाक.
ही पिंक वाली महाग बोलतात ना, मग ही घेणार.
ही कितने में गए?
बघितला.
बड़ा दिए क्या अभी? 200 पे दे रहे.
जो है वही है, नहीं वो वेलवेट वाला है, आप जो ले रहे हो
और ये वाला
चीज देख के ले लो भाई, गलत चीज नहीं.
हा पाहिजे ना, हा नको ना.
चला
चल
थोडं
लावायला घेतेस का आतमध्ये घालायला लागेल.
ते घरात दिसेल का पप्पा?
तोरण
हा चला
हा लय shopping झाले.
कसं मागलं
नाही बरोबर नाही.
चला
नको.
काय तू खाली
किती रुपयाला?
दोबारा दे दो 450.
काय बाय
काय कशी सांग ना.
हे बघ, ह्याचं फिरतंय बघ, ह्याचं फिरतंय,
अशा असे.
तो फिरतो ते बघ, असं वरती फिरतं ते मस्त वाटतं.
हा
पण
हा ते वाला ना.
आपण इथं नाव उंची जास्त हे आहे म्हणून फोन आलो गावी. हा वर टाकाय ना,
हा गावी मस्त झाला.
वर टाकली ना, छान वाटतं ना ganpati ला.
वर टाकाय ना. बघूया कसं वाटतं वाकडतो विचार ना.
कुठली घेतली बाय? हे नाही घेते, हे नाही घेते, हे नाही घेते,
त्याचं खिचडी नाही ना होणार. प्राणी पण ठेवायचे ना, तेच बघते.
हे घेते जरा.
प्राणी पण ठेवायचे ना.
हे घेतलेलं आहे मोर 300ला जोडी, 200ला जोडी.
कारण मोर पण घेतले 200.
वा वा वा.
हे घेऊया, हे आणि ती तिकडे
हे छान.
तर तुला सूट चांगलं करायला घे.
ना. हे घेतलंय,
हे बघा मोर घेतले 550.
ह्याला अलगद घ्यायला लागेल ना.
त्याच्यात टाक.
तेच बघत होतो.
हे मोर
बॉक्समध्ये पॅक केले.
हे चांगलं वाटतंय का?
जिवंत घेऊ. हा हा चांगला वाटतं कलर.
एक घे ना कलर बघ
आणि तो ग्रेवाला घे मग जोरसिंग
दोन घ्यायचे, जोडी बघत होतो. जोडी घे. एक 150 बोलतात, जोडी 250.
एकच.
200ला विचार बघ. पिल्लू बरोबर आहे ना? ठीक आहे ना?
कितीला आहे?
कलर बघ. नको ते.
मोर घेतलेला.
पण वाटेल का चांगलं?
दोन दोन काय करताय तुम्ही घेऊन?
चल. कसं घे?
देख लिए आना है मेरे को.
विचारते.
दीदी, अच्छा चीज है दीदी, विश्वास करो बस. हाँ, पता नहीं कौन जर.
गणपतीला ढोल नको.
किती का
वाजवायला.
ढोल गाड्या पिल्लूचा ढोल.
डबडक.
दोघं इथं थांबलेत.
समोर लावायचं
समोर मोर लावायचे.
घरावर पाणी द्या, पाणी आहे.
पाणी संपलाय.
संपला आहे ना.
एवढी shopping झाले मजबूत. तिकडून किती कशामध्ये का एवढी shopping. आता निघूया घरी. हा दमलोय आता हे घेऊन निघूया घरी.
हे ढोल आतमध्ये ठेवला, या व्यवस्थित लावून घेतला. हे बांधली, तयारी कोण ठेवली?
चला निघूया.
हे यामध्ये टाक ना, हे ते असं
आता मी आता घेतो.
गरम झालं म्हणून
मी लाल लाल का दिसते?
ज्यूस घेतला. उन्हाचं तापले. फुल आणि निघालोय. चला भेटले बाबा सेट ठाणा गाडी डायरेक्ट घाटकोपर. आता श्रेष्ठ म्हणून आम्ही बसत आहोत ट्रेनमध्ये. घरी जाऊन दाखवतो काय काय घेतलंय ते.
हे बघा, हे मोर आहेत.
मग एंड करू आपण. हा कसं वाटलंय?
चांगलं वाटतं,
वाटलंय रविवार पूर्ण shopping मध्ये आहे.
पण मजा आली, मजा आली. वस्तू घ्यायला मजा आली.
चला आणि गेला आता 5:04ची ठाणा गाडी.
जोडी होती ना, मजा आली.
हा एक काका होते, काका thank you.
हे आमचे मग खास मार्केटचे सगळं माहिती आहे.
गाईड होते, गाईड करणार. फायनली आलोय घरी, फ्रेश वगैरे झालोय. तर आपण काय काय आणलंय ते कशासाठी आणले काय काय ते पण ते दाखवतो आणि मग ब्लॉग आपण एंड करू. तर आता पप्पा दाखवतात एक एक. हे आपण आणलेलं आहे, हा कंटे आणलेले आहेत.
देवाचे सासरे हे मामाचे
इकडून असे कंटे आणलेले आहेत.
पिल्लूच्या द्या हातात.
तुला पिलू घे.
पिल्लू धर.
हा
ए दाखव दाखव, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
कंटी दाखव. हा पिलू दाखवतो तुम्हाला ब्लॉग मध्ये.
ए पिल्लू इकडे बघ, पिल्लू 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 दाखव. ए पिल्लू
आणि आपण अष्टमीसाठी आणल्यात.
ए ओ
घरी आपली अष्टमी असते, तुम्हाला माहिती आहे.
तुला मारशील
गेल्या वर्षी मी ब्लॉग टाकलेला आहे गेल्या वर्षीचा. तर हे अष्टमीसाठी आणले, ते आता आहे पुढच्या रविवारी. हां हे घे, दोन घे, दाखव व्हिडिओमध्ये मामीला. हां दाखव. ठीक आहे, हा पडलं, ठीक आहे.
तुला इथं तोरण लावायला.
ह्या पण आपण माळे आणलेले आहेत अशा, तुम्ही बघितलंच असेल.
हे मारी म्हणून अच्छा
जास्त दाखवते कारण की ते एवढे गर्दीमुळे तुम्हाला दाखवायला व्यवस्थित भेटलं नाही मला. खूप गर्दी, खूप रविवारी.
पिलू
हे बघा, हे अशा आपण इथे अष्टमीसाठी आणलेले आहेत मस्तपैकी.
छोट्या आणले ठीक आहे, हे पण घे.
हे बघा, हा आणलेले, हे बघा, अशा माळे आणलेले आहेत आपण.
अजून आहे, अजून आहे.
वेगवेगळ्या कलरच्या दोन दोन सेट आणलेले आहेत.
नाही घे.
थोडा भाव वाढलेला आहे कारण की आता सीझन जवळ आलाय ना, त्याच्यामुळे.
हो पिलू इकडे, पिलू पिलू पिलू, ए पिलू
हा बघा, हे बघा, असे आणलेले आहेत आपण इथे.
इकडे बघा.
आपल्या घरचं आहे. हा पिशवी मागे ठेव,
हा हे नको, हे नको, हे मोठं आहे.
इकडे बघ पिल्लू, दाखव पिल्लू, दाखव,
टाकू का त्याच्यात? टाकून घेऊया. हा
आपल्या घरचे आहेत. हा
ए पिल्लू दाखव,
हा आता मामे दाखव, मामे दाखव.
मामीला दाखव, फोन मध्ये दाखव.
पकड, दाखवा इकडे बघा, तो पण दाखव, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए हलवते, इकडे बघा, दाखवते, दाखव, दोन्ही दाखव, इकडे बघ,
ते राहू दे, ते हे ना. ते राहू दे त्याच्यात.
नाही दाखव, ते पण आमचं दाखव ना.
हा काय,
हे दाखव दाखव दाखव.
हा, हे त्या फुलांसाठी आपण काट्या आणलेल्या आहेत, गावी न्यायच्यात त्या.
तुला इथे मम्मी सांगतो मग नंतर घे
हे फुलं आणलेली आहेत. किती डझन आणले आपण? 10 डझन ना? 10 डझन आणलेत आपण फुलं.
तिला पण बघितलं असेल ना.
मम्मी हे बघ, मम्मी आतमध्ये जेवण बनवते, त्यामुळे बॅक साईडला आहे. आणि हे पण आणलेलं आहे आपण गणपतीसाठीच आहे decoration.
हे 2 डझन
हे 2 डझन घेतलेले आपण.
ठीक आहे, पकड.
किती रुपयाला भेटले आपल्याला?
40 रुपयाला.
हा, एक 20 रुपयाला डझन आहे, एक डझन, एक डझन 20 रुपये.
हा बाळा, हा
हे बघा, हे ताईने घेतलेले आहेत. हे टोटल मिळून आपल्याला 50 रुपयाला दिले हे.
50 रुपये, 50 रुपये.
आणि हा आपण घेतलेला आहे ग्रीन मॅट. कितीला गेला? 150 रुपयाला घेतलेला आहे आपण. आता दाखवतो खोलून. अष्टमीसाठी घेतलाय,
1.5 बाय 4 12.
तुझं काय?
अष्टमीसाठी. अष्टमीचं decoration बघायला भेटेल तुम्हाला, मी टाकेनच decoration करताना पूर्ण.
म्हणजे हा बरोबर आहे ना भरपूर
काय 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 काय
150 रुपयामध्ये घेतलाय आपण.
कुठे गांडू,
थोडा रेट वाढलाय कारण की सध्या आता सीझन आलाय ना.
कुठे कुठे?
decoration चा वेगळा ब्लॉग टाकणार मी आणि अष्टमीचा आपला वेगळा. गेल्या वर्षीचा बघितला नसेल तर चॅनलवर आहे, मी इथे I button तिथे ते देतो लिंक, जाऊन बघा.
हा बाळा, काय काय आहे, काय आहे?
धागा धागा.
लडक. ए, पकड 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 पिल्लूला पकड.
इथे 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 इथे.
आला आला आला.
आला आला.
ही फुलं आणलेली आहेत गावच्यासाठी, गणपतीच्या decoration साठी.
समजा पडायची गरज नाही.
हा, हे एकच आहे फक्त. हा किती किती घेतले ते पीस?
म्हणजे आम्ही 3 डझन घेतले,
नाही, पीस किती घेतले ते? 3 डझन घेतले. 3 डझन घेतले ते.
3 कलर.
कुठे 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 गांडू?
हे घेतलेले आपण ते फुलं लावायला, तुम्हाला माहिती असेल decoration साठी याच्यामध्ये फुलं टाकायची. गणपतीसाठी आहे गावाला, आता नाही. हे पण सर्व गणपतीचंच आहे, गावाला न्यायचं सर्व. छान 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 व्हरायटी भेटल्या तिथे.
बाबा हे हे बघ, हा एक अजून एक आहे.
पिलू पकड पकड. मामीला दाखव.
<laughs> पिलो.
हा, इथं. अरे, हे बघ, हे नवीन फुलं आले यंदा. हे फुलं नवीन आले.
बीबी कुठे? बीबी कुठे? बीबी कुठे?
आहे घरी.
हे बा हे घेतले एक डझन.
खाली बस, खाली बस, खाली बस. हा,
पिलो, तुला काय बोलायचंय?
तर हे बघा
तुला काय बोलायचंय?
हे बघ.
गणपतीसाठी आणलेलं हे गावी न्यायला. हे पण आपण गणपतीसाठीच आणलेलं आहे.
अरे, एक हा एक डझन चांगलं रे.
छान आहे, असं बाहेर काढू नका, असू दे याच्यातच. हे बघा गणपतीसाठी गावाला.
काय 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 आहे?
याच्यात आपलं काय याच्यात नाही ना, याच्यात
आता ह्याच्यामध्ये काहीतरी स्पेशल चांगले एकदम युनिक युनिक आहे.
नाही बघ. घे दे, घे दे. म्हणून सांगितलं तर मी ते करून घेऊ ते, म्हणून आपण करू.
हे बघा आता ह्याच्यामध्ये आहे ना खास आहे एकदम.
तिला बघा, ये इकडे इकडे
ऋतू दाखवा नीट. हे बघा
बाबा, हे बघ चिमणी, ही बघ चिमणी बघाले. नाही, नाही.
हे बघा, हे आणलेले आहेत मोर.
रानातून पकडून आणले.
हा, मोर आणलेत मोर, छान असे.
हा लय भारी.
ए हातावर चावल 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 चावल.
अष्टमी.
अरे थांब.
पिल्लू असं पकड, असं असं पकड, असं असं खाली पकड,
हे बघ,
दोन हातात पकडायचं, दोन हातात पकडायचं.
खाली असं पकड, असं पकड.
दोन दोन पकड, दोन पकड.
मोर आहे मोर.
खूप आहे.
कुक्कू. दोन हातात पकडायचं.
असं पकड, असं असं हात लाव, असं हात लाव.
आणि
हा हात लाव.
ये इकडे बघ, इकडे बघ, इकडे दाखव, इकडे दाखव पिल्लू,
मामीला दाखव, मामीला दाखव, मामीला दाखव. असं फिर तिकडे फिर, आईला दाखव. असं पकड, असं नाही तर पडेल खाली. असं पकड. हा ते बघ, दाखव आईला, मामीला दाखव, मामीला दाखव.
दाखव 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 इकडे. ई काय आहे? दाखव दाखव इकडे
पाणी पाणी पाणी. आणि हे बघ, आणि एक महत्वाचा बघ.
सो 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 थांबा थांबा.
पिल्लू बाजूला.
हा अरे बघा एक महत्वाचा.
आता आता पप्पा दाखवते.
हे बघ, हे बघ बाबा, हे बघ, हे बघ.
तुला जरा हे बघ, हे बघ काय, हे बघ, हे बघ काय.
आणि एकदम मस्त सुंदर सूर्य वगैरे सुंदर मस्त एकदम चक्कास.
हा हे बघ, ते बघ काय बाबाकडे चिमणी आणली, चिमणी.
हे बघ बघ.
हे सगळं मोराचं आणि चिमणीचं.
हा ते दाखव, दाखव मामीला, मामीला दाखव, आईला दाखव, आईला दाखव, आईला दाखव.
दाखव दाखव पिल्लू इकडं.
हा शाबास.
हा
ची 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 ची. हा या इकडे आणा.
हे आपल्या गोकुळ अष्टमीसाठी.
हा दाखव दाखव इकडं, नीट नीट दाखव,
हा चिमणी देव ते कसं टाकता ते बी किती वेगळी आहे.
दाखव इकडं. हा इकडे बघ, इकडे.
हे चिमणी पडली.
निघाला बघ. हा देव चिमणी पडली. ओढ ओढ ओढ, हा गांडूल ओढ.
हा ही चिमणी आणलेली आपण
म्हणते माझ्यामध्ये लटकू व्हायची ना ग.
अष्टमीसाठी.
नाही काय
आता आहे एक नवीन युनिक असं. हे बघ, हे बघ काय.
सूर्या
थांबा थांबा, पहिले लाइटिंग ते दाखवतो तो साईडला.
हे बघ लाइटिंग बघ.
लाईट नंतर दाखवू, आधी पिल्लूचं सरप्राईज दाखवू.
सूर्या बघ.
हे बघ.
ए ओय सरप्राईज.
हे पिल्लू, हे बघ काय.
ए ए <laughs>
आया इकडे बघ, इकडे.
गायब झाला, गायब.
पिल्लूला आणला आमच्या पिल्लूला.
हा वाजवा,
माझ्या नाही नाही तो आणि काय घालून घेणार आहे.
काढ काढ. हे बघ असं घालायचं, पाय काढ, पाय काढ.
हे बघ वाजव वाजव.
हे बघ असं घालायचं असं. ए जरा तिथं घे घे, वाजव वाजव इथं.
तो घालेल, तो घालेल.
हा वाजव, फोटो काढ.
वाजव वाजव पिल्लू इकडे बघ, पिल्लू पिल्लू इकडे बघ.
मांडीव घे, मांडीव घे, मांडीव घे.
मांडी बघ हे बचा, वाजवा.
हा मांडीव घे. हा वाजवा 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 वाजव. हा वाजव,
तिकडे बघ, तिकडे बघ. मामी वाजव वाजव वाजव.
इकडे बघ, इकडं. ए वाजव वाजव.
वाजव पिल्लू.
हे बघ बघ, हे बघ, हे बघ.
इकडे बघ, इकडे बघ पिल्लू,
तिकडे बघ मामी, इकडे बघ. हा शाबास. वाजव वाजव.
इकडे बघ, इकडं. ए
हा हा बाबा.
मस्त आहे.
चला चला उठा, जा आईला दाखव.
हा चल तिथं वा.
हे बघ असं, हे बघ असं.
किती रुपयाचा पाहिजे तो? किती रुपयाचा आहे?
180.
180 रुपयाला, साडेतीनशे 180 रुपयाला.
81 रुपये.
आणि हे आणलेली आपण लाईट आणलेली आहे, या LED light त्या decoration साठी, अष्टमीच्या आणि गणपतीसाठी.
हे आपले लाईट
आणि ही अष्टमीसाठी आहे आणि ही आहे ती गणपतीसाठी. मी पण बघितली नाही, पप्पा आधीच घेऊन झालेले. पण बघतो, तुम्हाला दाखवतो. मोठा तोरण घेतलं हे गणपतीसाठी आहे गावाला.
पूर्ण माती कुठे आहे? ही गावठी इथेच आहे.
काय कितीला आणलाय त्या?
वाव,
हा, 500,
डायरेक्ट 400 550 सांगितलं,
ती मस्त.
400 रुपयाला दिले.
400 रुपये दिले.
किती द्या, किती द्या
नको नाही, मी मध्ये नाही. गणपतीच्या मागे लागायच्या त्या.
गणपतीसाठी. गांडू गांडू
पिल्लू इकडे बघ. ए पिल्लू
इकडे बघ मामीकडं, मामी बघ काय करते.
एक 10-15
इकडे इकडे.
पिशी बसलं, पिशी नाही काय का लाईटची पिशी?
कशाला? तो गाणं बोल, गाणं बोल.
आ सैया बोल गाणं.
हा बोल, वाजव.
सैया दे, मी वाजवतो दे. हा बघ असा, हा बघ.
झालेलं आहे सर्व, सर्व झालेलं आहे.
ढोलकची मजा मीच घेतो जास्त माझ्यापेक्षा.
म्हणजे सर्व झालेलं आहे आता. काय
झाले सर्व काय काय आणलंय ते. हा झालं, हा काय काय आणलं ते दाखवलं तुम्हाला. तर आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लय मस्त वाटतं ठेवायला.
भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय कर, बाय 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 कर, बाय बाय. हा बुवा रंग आता गाणं बोलण्यात.